करमाळा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक नगराध्यक्षा सौ मोहिनीताई संजय सावंत अपक्ष सावंत गट. वार्ड क्रमांक एक रवी जाधव सावंत गट. खलील मुलानी सावंत गट वार्ड क्रमांक दोन. संजय सावंत सावंत गट. चार प्रदीप लुनिया सावंत गट. वार्ड क्रमांक तीन संजय गायकवाड भाजपा. सहा दादा इंदलकर सावंत गट. वार्ड क्रमांक चार अतुल फंड भाजपा. आठ स्वाती फंड भाजपा. वार्ड क्रमांक पाच विक्रमसिंह परदेशी सावंत गट. चाचा कुरेशी शिवसेना धनुष्यबाण. वार्ड क्रमांक सहा प्रशांत ढाळे शिवसेना शिंदे गट. रोहिदास आल्हाट शिवसेना शिंदे गट. वार्ड क्रमांक सात युवराज चिवटे शिंदे गट. अब्दुले मॅडम शिवसेना शिंदे गट. वार्ड क्रमांक आठ दीपक चव्हाण भाजपा. रामभाऊ ढाणे भाजपा. वार्ड क्रमांक नऊ सचिन घोलप भाजपा. विजय घोलप भाजपा. वार्ड क्रमांक दहा संदीप कांबळे सावंत गट. चैत्राली सावंत सावंत गट.